Satpuda Creative Vlogs आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, सर्वीकडे जे काही फार्मर I D card आहे, आपण त्याला मराठीमध्ये शेतकरी ओळखपत्र म्हणतो, ते काढणे खूप जोमाने चालू आहे आणि खूप असे शेतकरी आहेत की त्यांचे फार्मर I D card हे व्यवस्थितरित्या बनत नाही. का बनत नाही आहेत? तर त्यांनी त्यांच्या आधार कार्डमध्ये जे काही ॲड्रेस आहे तो चुकीच्या पद्धतीने अगोदर जे आधार कार्ड काढले दहा बारा वर्षाच्या अगोदर, त्यावेळेस त्यांनी तो जो काही ॲड्रेस आहे तो फिलअप व्यवस्थित केलेला नाही. त्याच्यामध्ये कुठे गाव आहे तर तालुका नाही, कुठे तालुका आहे तर पोस्ट जे आहे आपला पोस्ट नाही आणि कुठे जिल्हा आहे तर कुठे जिल्हा नाही, अशा प्रकारच्या खूप चुका झालेल्या आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी काय करावं, ज्यांचं जे आधार कार्ड दहा ते बारा वर्ष झाले काढलेलं आहे आणि अजूनपर्यंतही त्यांनी अपडेट केलं नाही, अशा शेतकऱ्यांनी ते जे आधार कार्ड आहे प्रथमतः अपडेट करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर नावामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या आधार कार्डमध्ये चुके चुका आहेत किंवा आधार कार्डचं नाव आणि सातबाऱ्यावरचं नाव हे चुकीचं आहे, तर त्यांनी जे काही आधार कार्डचं नाव आहे ते व्यवस्थितरित्या करून घ्यायचं आहे. आणि केअर ऑफ आधार कार्डच्या मागच्या बाजूला सीओ म्हणून येते, केअर ऑफ म्हणून तुमच्या वडिलांचं नाव तिथं यायला पाहिजे. तर ते जर येत नसेल तर जो काही फार्मर I डीचा फॉर्म आहे तो पुढे जात नाही. तर प्रथमतः आधार कार्ड अपडेट करून घेणे, त्याचबरोबर आधार कार्डला मोबाईल नंबर हा लिंक करून घ्यायचा आहे. आता दहा वर्ष झाले त्यांनी आधार कार्ड ज्यांनी काढलेले आहेत, तर बऱ्याच अशा शेतकरी आहेत की त्यांच्याकडे तो मोबाईल नंबरही नाही किंवा अचानक त्यांच्यामुळे तो मोबाईल हरवल्यामुळे तो मोबाईल नंबर गहाळ झालेला आहे किंवा नवीन जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तो मोबाईल नंबर काढून नवीन मोबाईल नंबर त्याच्यामध्ये अपडेट करून घ्यायचा आहे. आणि अपडेट जर केल्यानंतर तुम्हाला जवळपास बहात्तर तासाच्या आत ते जे आधार कार्ड अपडेट केल्यानंतर नवीन आधार कार्ड येते, व्हेरिफिकेशन करता आणि नंतरच तुम्ही फार्मर I D काढू कार्ड काढू शकता. आता फार्मर I D जर म्हटलं तर तुम्हाला ज्याही कृषी संबंधित जेवढ्याही योजना आहेत त्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D card काढणे हे गरजेचेच आहे. आता बहुतेक शेतकरी आहेत की आपण काढू नंतर काढू, परंतु तुम्हाला माहित आहे जे की शासनाची अजूनपर्यंत डेडलाईन आलेलं नाही. डेडलाईन जर आली शासनाची की बुवा या या तारखेपर्यंत फार्मर I D card सर्वांनी काढून घ्यायचे आहेत, तर मग काय होणार आहे, मग सर्वांची धावपळ होणार आहे. आणि आता पण जे काही सर्व्हर आहेत ते थोड्याफार प्रमाणात डाऊन आहे आणि त्यावेळेस जर डेडलाईन आली तर सर्व्हर खूप डाऊन होईल. तर आता जेवढा आपल्याकडे वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करून आपण आतापासूनच जे काही फार्मर I D card आहे ते काढायला सुरुवात करायला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.